अगं मला चक्कर आली.
हा माल काय झालं आत्या? दुखणंच घेऊन आला बाई तिकडून कार. काय बाई नुसतं भकास वाटू राहिलंय. काही कर म्हणा. एक तर आत्या चार पाच दिवस झाले तर अजून येईनात. काही समजा नाही बाई, डोकं बंद पडलंय मग तर काय करून काय नाही. एक तर फोनही लागा नाही काहीच व्हाय नाही. मरण मातीचा कटाळा आलाय. एक तर घरी बसू बसून कुठं जाणं होत नाही आणि काहीच होत नाही. एक तर नवरा सकाळी उठला तर निघा लगेच कामाला. बायकोचं तर काय कोणाला घेणं देणंच नाहीये. नुसतं सकाळी उठलं तर काम, दुपारी उठलं तर काम. लय अवघड बाई, काही समजा नाही. एक तर असं भकास काऊन वाटत आहे, काही समजा नाही. काय अपशगुन तर नाही होणार ना? काय माहित बाई. मरू दे, टीव्ही बघते घरात जाऊन.
लय दुखायला लागलं बाई. हे काय बाहेर नाही दिसायची ग. रेशमे, ए रेशमे, इथं कधी बाहेर तर पडायची नाही. कुठं गेली काय दिसत नाही बाहेर. रेशमे,
अयो आत्या, मी तरी म्हणलं तू आ, कुठे चालल्या?
अगं लय दुखत आहे माझं. चल.
अहो ताई, आ, चल म्हणजे अहो, तुम्ही आता शिकायला गेल्या कुठे होत्या? चार दिवसाच्या पाच दिवसाच्या फोन लागा ना, काय व्हाय ना
अगं माझ्या भाषेने भावाने येऊ दिलं नाही मला.
कमून आणि एवढं कमून करत आहे?
दुखत. अगं लय मला सनसनी आली. चल आधी घरात.
कसली सनसनी? हा काय नाटक करावं लगेच सनसनी म्हणा. कसली सनसनी आली तुम्हाला?
अगं तुला दिसते का नाही मी माझा अवतार कसा झाला? चल ना घरात, मला पाणी दे.
काय अवतार चांगला तर पांढऱ्या झाल्या, काम धंदे सगळे मी करू राहिले आणि तुम्हाला कसली सनसनी आली हो?
अगं तो थोबाड बंद कर की चल ना घरात आधी.
आत्या ऍक्टिंग फिक्टिंग करतात काय? कसली सनसनी?
नाही ग, हे ताप आली मला, बघ ना ताप आली.
गार भुसुक लागत आहे
अगं तुला रोग आला, तुला तुला कधी माझं खरं व्हायचं गर्दाडात जाऊस तर.
तुमच्या आवाजात या ना. चार दिवस झाले मग कान ना तरसले तो त्या. मला एखाद्या शिवी द्या ना जरा.
अगं भवानी चल ना घरात, थोबाड तोंडाचे.
नाही आवाज खरंच निघाला बाई आता तुमचा. हा
चल ना रेशमे, माझे पाय थांबून नाही द्यायना.
कस काय पण एवढं ताप? तुमचा फोन लागा ना, मोबाईल कुठे आहे?
अगं चार्जिंग नाही तिकडे, चार दिवस लाईट नव्हती.
तुमचं एक तर गाव असं आहे ना, तिकडे लाईटच नसती. अहो चार चार दिवस कुठे लाईट जात असती का? हा आणि मी इथं तडफडू तडफडून मेले बाई. आत्या आत्ता येईन, आत्याचा फोन येईन, दुसऱ्या दिवशी आत्या येईन, पण आत्याचा काय तपास नाही. एवढे दिवस राखी कोण बांधित आहे?
अगं मला चक्कर आली.
हा माल काय झालं आत्या?
आई, मला चक्कर आली रेशमे, चल, चक्कर आली, चक्कर आली.
अयो, चला नीट चला, हळू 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 बाई, हळूच हळूच चला.
मला चहा ना दे.
बसा आधी बसा. काय बाई आत्या, हळूच बसा. ते कार्प काढा, फॅन लावला तुम्हाला बरं वाटल.
अगं लय गुडगुड. मला चहा ना आधी रेशमी.
थांबा चहा आणते तुम्हाला. चहा आणू का पाणी आणू आधी?
पाणी आण, पाणी आण.
हा प्या पाणी.
फोन लावायचा काय तुम्हाला कोणी घ्यायला आलं नसतं काय? मोबाईल बंद करून बसल्यात. हा, आडी नडीला मोबाईल असतो, कशाला असतो मोबाईल?
नवऱ्याला. अगं लाईट नव्हती जळत तिथं.
मग कशाला एवढे दिवस राहायचं? म्हणल्या संध्याकाळी परत फिरते. आणि कोणत्या गाडीने परत फिरल्या तुम्ही? हा, आज पाचवा दिवस उगवलाय तुमचा तपास नाही.
अगं सकाळी गाडी आली तर संध्याकाळी मुक्कामाला राहतील, परत गाडी नाही का घोडा नाही तिकडं.
पण एवढं का का झालं तुम्हाला दुखायला? हा, जातानी तर फार तंदुरुस्त होत्या आणि म्हणल्या माझ्या भावाकडे जाईन आणि असं तसं आणि कसलं काय, तुम्ही तर दुखणंच घेऊन आला बाई तिकडून कार.
मग आता काय करू, दुखणं तिकडं सोडून यायचे होते होय.
हे केसांचं काय काय अवतार केलाय असा? इथं घरी असल्यावर इकडचा केस असा इकडं होत नाही तुमचा.
मग आता तू काय मला भांडती का?
भांडायच एवढं बारीक आवाज काढताय, नेमकं झालं काय?
जाऊ का परत मी?
डॉक्टरकडे नाही गेल्या का?
गेले की टोचलं जे ती काय सुई टोचली एक सुई टोचली.
काय टोचली? दुखत असून चोळू काय?
नको नको चोळलंय मी.
काय बाई काय आणि काय कस काय पण ते तुमचं दुखायला कस काय लागलं? मला तर हेच मिळच समजा नाही.
अगं काय ते चुकन गुन्ह्या का काय ते बाई काय
चुकन गुन्हे नसतात त्या, चिकन गुन्हे असतंय.
चिकन गुन्ह्या का काय ते म्हणतात बाई डॉक्टर, पाय दुखत आहे.
पण आता श्रावण चालू आहे, तुम्ही चिकन नाही खाल्लं मग चिकन गुन्ह्या कस काय झाला?
त्यांनी होता असतो का आडमुठ्यावनी का बोलती बाय, तोंड जोडून घेईन मी.
मला वाटलं असं आता त्याला चिकन गुन्ह्या म्हणतात म्हणून म्हणलं.
तुला बरं वाटलं असं दोन तीन दिवस गेले मी, काळजी मिटली असेल तुझी.
दोन चार दिवस मिटली होती म्हणजे मला नाही करमलं, मला नाही करमलं आत्या.
हा काय म्हणली, दोन चार दिवस मिटली होती म्हणजे गर्दडात जाऊस तर तू काळजी नको करू माझी.
नाही तसं नाही, मला तुमची आठवण येत होती म्हणून तर तक तक करीत होते सकाळी. तरी मला वाटलं, मी बसले होते ना बाहेर, मला असं कस तरी वाटत होतं ना आत्या, अशी नुसती हवा सुटली होती, म्हणलं काहीतरी होणार आहे. आणि बघा दरवेळेस माझा डोळा असा असं करत असतो,
तुझा डोळा काढून टाक बाई एकदाच, ते डोळ्याचं काढूच नको तू.
आज डोळा नाही झाला. आज मला मनात असं वाटत होतं की आज काहीतरी घडणार आहे. आणि बघितलं का आत्या तुम्ही दुखण्याने पडल्या बाया, मला तर आता लय टेन्शन आलंय.
बरे नाही म्हणली तोंड वासून सासू गेली काय तिकडं.
असं नाही म्हणलं बाया मी. कुठे ती पिशवी तुमची? काय दिलं भावाने? राखी बांधली होती ना?
तिकून तिथं पिशवी घेतली त्यांनी साडी मला
बघते ना काय साडी घेतली. मग इथं लय पिशवी चापीत होत्या, आता बघते यांच्याकडं. काय नसतं एवढं दुखायचं नका टेन्शन घेऊ, संध्याकाळी जाऊ आपण सुई मारायला. मा मा दुखल्यावर तर तुम्ही लय सांगत असता की रेशमे एवढूश दुखण्याने काय होतं, भांडे घास स्वयंपाक कर, आणि मला एवढं शिकू राहिल्यात. असली काय साडी आत्या? हा
चांगली घेतली त्यांनी, आधीच घेऊन ठेवली होती नेसून जळ.
आधीच आणि फॉल आणि फील आधीच लावून ठेवला काय
ती मशनीमधून आणली, तिकून त्याला शिवायचं राहिलंय, ती मशनीमधून आणली ती.
मशनी मधून? आ काय मला तर वाटतं ही फक्त दीडशे रुपयाची साडी असन.
अगं तुला लाज बीज वाटती का? दीडशेची आहे ती, हजार बाराशेची साडी आहे.
मग
तुला घेतलं ते कस तरी ते बांड लुगडं ते जुन्या ह्याच्यातलं.
हा गा बसा, याला हजार रुपये कशाला पाहिजे? हजार रुपये म्हण काय असं ह्याच.
तुझं कोणचं बी तुझं चांगलं असतंय. वक्त झरते आणलं कसलं तरी पादा मोरी साडी घेऊन आली.
हम्म दाखवा बर कसं दिसत तुमच्यावर. हसा ना जरा, असं तोबड उतरवलंय नुसतं.
हा चांगलं शिव्या देती वय मला.
नाही म्हणजे तोंड उतरू नका असं म्हणलं. होय आत्या, तुमच्यावर नाही चांगली दिसायची, माझ्यावर जास्त चांगली दिसल.
तेच म्हणलं नाव कमून ठेवी ती.
हे बघा ना, हे हे ब्लाऊज घातले त्याच्यावरती होत की नाही मॅच?
साऱ्या साड्याचं माझं भुसकाटा पाडलाय. राहू दे, ठेव घडी करून ठेव. हे नको तुम्हाला आणि ती नको तुम्हाला.
असली साडी असते होय. हम्म
त्या दिवशी कशी नवजीत होती, म्या घेतली हातात तर मग ती लय भारी आहे लय भारी आहे.
दुखत आहे तरी तोंड चालतच आहे, चालतच आहे अजून.
चक्कर आली मला ही रेशमी.
तुम्हाला तुम्ही दुसऱ्याला चक्रात पाडिता, चक्कर आली म्हण. दोन दिवस नव्हते घरात तर बाई शांती होती नुसती.
काय म्हणली?
काय नाही, तुम्ही नव्हत्या घरात तर आत्या मी लई शांत बसले होते, लई टेन्शन आलत मला.
तुझ्या जीवावरला बोज गेला असन म्हणशील, डंगरी म्हातारी म्हणशील, ही तर नाही ती बरं आहे.
एवढं नाही, एवढं कुठं म्हाताऱ्या झाल्यात तुम्ही?
आता कुठं तुला ते पार तर नटून खटून कुठं गेलती?
अहो माझ्या नशिबात असं आहे की नुसतं नटायचं आणि घरात बसायचं, नटायचं आणि घरात बसायचं. कधी कधी असं वाटतं नवरा येईन कुठेतरी घेऊन जाईन, म्हणन बाई चल बरं सरप्राईज देईन मला. पण नाही नाही नाही, तुमचं पोरगा ना तुमच्या वाणीचे, कुठं नाही घेऊन जायचं. त्याच्यामुळे आपलं घरात नटायचं, दोन चार फोटो काढायचे आणि तेवढं आरशात बघायचं, गुलू गुलू करायचं, झालं. तेवढंच आहे बा नशिबात.
तुला सरप्राईज नाही, तुला छपरात नेऊन ठेवली पाहिजे.
हम्म तेवढंच तुम्हाला लागत आहे.
तेच म्हणलं तुला छपरात आणि गौऱ्यात हापाय ठेवली पाहिजे.
हम्म
आम्ही केलंय.
तुमचं दुखत आहे ना?
आता थोबड किती चालू ती रेशमे तू
दुखत आहे ना तुमचं? झोपा खाली, दुखत आहे म्हण, झोपा, आराम करायचा.
सरक बाजूला.
चला पाय दाबी त्या ना इकडं.
अयो अयो वाट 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 करीत राहिली नुसती आल्यापासून. काय केलंय भाजीला?
भाजीला काय नाही केलं, डाळ भात केला होता.
बावड्याला चार फोन केले,
हम्म उचलीत.
बायकोला घेऊन इकडं तिकडं ही झालं नाही तूच लगेच घेऊन जातो. चार फोन केले मी त्याला.
आम्हाला काय स्वप्न पडलं होतं का तुमचं दुखत आहे म्हणून? अहो काल गोकुळ अष्टमी होती ना, तर रात्री दोन वाजेपर्यंत त्या गोविंद धामलाच होते मी. लय मजा आली आत्या. मी काल ना मस्त अशी राधा बनले होते.
हम्म तुला तेच येड आहे, रंगरंगोटी करायची आणि पळायचं कुठं बी. ती आसन ती पुष्पिन ती हे आसन सगळं.
मंदिर त्या होत्या.
हा मंदी आसन त्यांना तेच येड आहे. पण जाय नका देवा धर्माचं कराय जाय नका. दोन वाजूस तर बसली होती का?
दोन वाजेपर्यंत मग टाइम लागतोच.
नुसतं सांगितलं तर बरं झालं असतं, टेन्शन नसतं. इकडून अशा कुठं बोट लावले तेवढं प्रेमाने दाबू राहिले
अगं जोरात राहू नको बोट. आता निमी पडायचे बाकी राहिले खाली. हॅलो हॅलो
आला अशा माकडावाने. काय झालं?
रेशमे, तू बसता उठता मला टोक लावी ती. माझ्यापेक्षा सासू बघा, मी खात नाही अशी झाले. आ मॅगी आणि ती एवढा कढई भरू भरू खाती. आ त्यांनी लागतंय का तुझ्या अंगी? इरबळ अशी बॉम्बला होणी झाली.
माझ्यासोबत भांडणं करून नीट झालं वाटतंय तुम्ही.
तुला सांगते ना, इरबळ खालीवर बघती, बाजरीची भाकरी ताटात दिली की खालीवर बघती, आ ज्वारीची भाकर दिली की खालीवर बघती.
हम्म चार पाच साड्या चार पाच साड्या घेऊन गेल्या, त्या दोन साड्या कुठे ठेवून आल्या? हा ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे, आणि दुसरी
ठेवल्यात त्या पोरीला, ठेवली त्या पोरीला. ती म्हणली ते मुगन ते काढायच्यात, राहू द्या त्या मला
मुगन ते काढायचं. हा म्हणजे कशाला मुग पाठवून देईन म्हणून.
दिन की आता अजून केला नाही, आता शिक उघड दिली पावसाने.
मला तर एक साडी देत नाही.
तुला सगळी आशा असती तिकडून, हे का नाही दिलं ते का नाही दिलं.
भाकरी नाही का आणल्या बांधून?
खाल्ली होती तिथं भाकर मी, नको देऊ म्हणलं.
कुठं
काय लेकरू बाळ संग वय रडायचंय गाडीत.
डाळ भात आणू काय?
नको डाळ भात, काहीतरी ज्वारीची एखादं चांदक कर आणि रागडा कर, उलसा तोंडाला चव नाही माझ्या.
दुखत आहे ना तुमचं?
मग ज्वारीची भाकर आणि रागडा कर रेशमे, नाही तर मी उठून करीते.
बाई लगेच लगेच नुसतं तांडवच करीत्यात. तुम्ही झोपा, थोडासा आराम करा, संध्याकाळी दवाखान्यात जाऊ, आराम करा.
तू उचली गोळ्या आहेत त्याच्यात त्या पिशवीत बारक्या,
कोणत्या पिशवीत
त्या पिशवीत आहे तर गोळ्या त्या.
देऊ काय मग?
नको आता खाल्ली तिथं.
झोपा तुम्ही आता, मी स्वयंपाक पाण्याचं बघत तुमचं, तुम्हाला ज्वारीची भाकरी ठेसा करून देते.
अगं त्या टमाटर टाक, चव येते तोंडाला. असं मिरची भाज, तेल नको टाकून भाजू, अशी भाज नुसती कोरडी आणि त्यात एक टमाटर टाक असं रगडून.
दुखत आहे तरी तुमच्या तोंडाला चवच पाहिजे का?
अगं चव नाही म्हणून म्हणते मी.
झोपा, करीते मी, झोपा, संध्याकाळी जाऊ दवाखान्यात.
नुसतं तोंडाला भाड बांधल्या म्हणे तिच्या वाटा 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 नुसती करीती. की असं नाही की दुखत आहे की काय करू का काय करू, खाल्लंय का पिल्लंय ते नाही. पिसक्या उचवी ती, काय चिंदी आणल्या हिच्यासारख्या, आण चिंदी भरत्या कपाटात, आण चिंदी भरत्या कपाटात, कपाट असं पडायला लागले. रोग आला, थोबाडाला दम नाही तिच्या. अयो अयो अयो.
काय चाललंय आत्या? तुम्ही काय नाचता काय? हे काय?
अगं आता लावली होती चार्जिंग. अगं लय चांगलं गाणं आहे ते.
दोन काड्या झाल्या की लगेच मोबाईल हातात, लगेच मोबाईल हातात. भया, ती ती मांजर आहे, कशाला ती मांजर पाळली, निस्ती उड्या मारी तुमच्यावणी अख्ख्या घरात.
अगं ती मांजर ते हिची आहे, त्या गुडीची.
होय, ती कोणाची कानी असा ना तुमचं दुखत होत, आता मरणाच्या भांडल्या मला काळजी करीत नाही पोरग, काळजी करीत नाही. तुम्ही तर झोपले होता ना, काय करीत इथे मोबाईल घेऊन? हा कुल्लू मी नाटी
अगं थोडं बघत अगं थोडं बघत होते.
काय थोडं बघत होत्या. खाते
रेशमे ताट आपटाय लागली तू.
जरा.
आपटी ती का म्हणून भांडे?
नाही नाही तुम्ही बरे आहेत, मला सगळं कळत आहे. हटकून नाटक चालले ते, तुम्हाला काय काम नाही सांगणार, सगळं काम मीच करीते.
अगं शपथ दुखत आहे माझं रेशमे, ते बरं वाटलं.
मग आता कस काय बरं झालं, कस काय बरं वाटलं?
अगं म्हणतात ना आपलं घरण हागून भर, उंबऱ्याचा गुन्हा असतोय.
मग आता उमराचा गुण लागला काय तुम्हाला?
मग आल्यावर बरं वाटलं जरा.
हम्म, बरं वाटलं.
लागली तू ऊ ऊ आ करायला, खाऊ दे दोन घास मला.
हम्म, माझ्यासोबत भांडल्याशिवाय जमत का तुम्हाला? म्हणूनच बरं वाटलं असन.
तुला म्हणलं होतं ठेसा कर,
ठेसा नाही, ती जवसाची चटणी आहे. ठेसाला काय झालं? कोण हाय हिरव्या मिरच्या आणायला घरात? बाजार आणायला कोणी हाय?
काय मेहंदी लागली होती पायाला, तिथं दोन वाजूस तर बसली.
हम्म
मग बाजार होता ना परवा दिवशी, हा तिथं ढोंगापाशी बाजार काय तरतर जाऊन आणता येत नव्हतं होय.
हम्म, काय नाही काय नाही, मला दुसरे काम असत. काय नाही तर तर टाइम लागतो घरातला आवरता आवरता दुपार होती. आता तुम्ही आलात ना परवा शुक्रवारी बाजार आहे, बाजार घेऊन यायचा, मला काय सांगायचं नाही.
आता कवर मला गाडी ती बाजारात बाजारात घेऊन ये मला. ह्यात कशाला वाचा वाचा तेल टाकलं, कोरडीच खात असते, तुला माहित आहे ना.
तेल तर लागत जवसाच्या चटणीत.
कालवण नाही केलं का? किती वाजल्यात?
म्हणलं डाळ भात केला होता.
हम्म ते बरं पुचकाट जार खायचं.
बुचकट काय त्याच्यात भारी असतं, आणि पेशंटनी डाळ भातच खायला पाहिजे तुमच्यासारख्या. दुखत आहे म्हणा लय नाटक खुशाल नाचवतात बाया. काय
कवा नाचले मुंडका हलवलं नुसतं बरं वाटलं म्हणून. साऱ्या गावात आता ढोंगाना पीठ नाचली नाचली.
लावू का मग गाणं? गाणं लावू का परत? अवघड आहे बाया, रोजचं आहेच बाई, रोजचं नाटक झालं सुरू. एक तर मला नव्हता तर करमत नव्हतं, त्याचं काही घेणं देणं नाही कोणाला, फक्त मग भांडल्याला तोंड दिसत. अहो तुम्ही नव्हते तर मला खरंच करणार नाही का?
ठेवूये ठेवूये.
चांगलं सांगत होते, करमत नव्हतं मला खरंच आत्या, तुमची शपथ मला नव्हतं करमत बाई तुमच्याशिवाय. तुम असं आजारी पडलं तर अजून टेन्शन आलंय.
आल्यापासून तो एक थोबाड चाललंय वाटा वाटा
मग आता एवढ्या दिवसाचे नव्हतं ना, कोणासोबत भांडणं करणार मी तरी?
गिरणीच्या पाट्यावानी.
आणू का अजून काही? अजून एक भाकर
एवढी काय नाही.
बस होईल ना आता, एक तुम्हाला लागत आहे ना ज्वारीची भाकर.
बरं नाही तेवढी ती पोरगी करीत होती मला ज्वारीची भाकर.
आता लगेच आवाज बदलला होय. हा
आ आ
काय <laughs> असं काय काय होतंय?
गाणं म्हणते ना, आवाज आवाज.
कोणतं? आळू आता बोलताना खातानी जेवायला नाही. काय मी उलट बोल, खातानी बोलायला नाही पाहिजे. पाणी प्या आणि ग बसा, जेवण करून घ्या. धरा लावा परत. कुठे गेलं? लय पासवर्ड लागतोय, कोण तुमचा मोबाईल चोरीणार आहे काय आता पासवर्ड? हा आता तुम्ही आला ना आता परत.